पुढची बातमी आहे, वादग्रस्त वक्तव्यांनी नेहमीच चर्चेत राहणारे कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. कारण कीर्तनाच्या व्हिडिओ क्लिप्स तयार करून त्या युट्यूबवरती अपलोड करणाऱ्या तरुणांवरती इंदुरीकरांनी चांगलाच संताप व्यक्त केला. माझ्या जीवावर चार हजार जणांनी युट्यूबकडून कोट्यवधी रुपये कमावले आणि याच लोकांनी मला अडचणीत आणलं, यांचं वाटोळच होणार, यांचं चांगलं होणार नाही, क्लिपा टाकणाऱ्यांचं असं पोरगं जन्माला येईल असं म्हणत दिव्यांग शब्दाकडे निर्देश करणारे हातवारे इंदुरीकरांनी केले आणि या पुन्हा एकदा कृतीवरून आणि वक्तव्यावरून indurikar maharaj हे अडचणीत येण्याची पुन्हा एकदा शक्यता आहे.
हजार युट्यूब वाले कोट्याधीश झाले माझ्या नावावर. नालायकांना पैसे मोजता येईना आणि माझ्यावर माझ्यावरच पैसे कमावले, क्लिपा माझ्याच तयार केला, मलाच कोर्टापर्यंत यांचं वाटोळच होणार, यांचं चांगलं होणार नाही. क्लिपा टाकणार असं पोरग जन्माला येईल आणि हा म्हातारपणी असा येईल, जगण्यात काय मजा व्हायला मला मार मारायचा.
या संदर्भात अधिक बोलूया. सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. तृप्ती देसाईजी, स्वागत तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. इंदुरीकर महाराजांना यापूर्वी सुद्धा अनेक त्यांची वक्तव्य भोवलेली होती, त्याचे परिणाम सुद्धा सहन करावे लागलेत, मात्र तरी सुद्धा आता आणखी एक नवं वक्तव्य जे तुम्ही आता ऐकलं देखील असेल, काय प्रतिक्रिया तुमची यावर?
इंदुरीकर वारंवार जे आहेत ते वादग्रस्त वक्तव्य करत असतात आणि सत्ताधारी जे नेते आहेत ते वारंवार त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच दरवेळी कुठेतरी शेतकऱ्यांच्या मुलांवर टीका करणं असेल, महिलांच्या बाबतीत वादग्रस्त वक्तव्य करणं असेल किंवा आत्ताच आपण जो व्हिडिओ पाहिला याच्यामध्ये ते जे आहे ते आपण बघतोय की कीर्तन हे समाज प्रबोधनासाठी असतं, शिव्या शाप देण्यासाठी नसतं आणि कावळ्याच्या शापाने कधी गाय मरत नाही. परंतु वारंवार अशा पद्धतीनं आता युट्यूब धारकांबद्दल बोललेलं असेल, कोणाचं तरी वाटोळं होणं वगैरे अशा पद्धतीचे शब्द जे आहेत ते कीर्तनास कीर्तना कीर्तनामध्ये वापरणं म्हणजे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी हातवारे वगैरे केलेले आहेत तर ते जे आहे ते दिव्यांगांचा पूर्णपणे अपमान त्यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. कारण वारंवार जर अशा पद्धतीच्या कृती त्यांच्याकडून होत असतात आणि त्यांना जर पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर वारंवार जे आहे ते चुका ते करत असतात. आणि मला वाटतं की हे ज्या पद्धतीनं संदेश कीर्तनाच्या माध्यमातून चाललेले आहेत, मग कीर्तनच करायचं असेल तर समाज प्रबोधन करा आणि कॉमेडी करायची असेल तर मग कॉमेडी शो स्वतःचे करा.
जी तृप्ती देसाईजी, एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून तुम्ही या संदर्भात काय पावलं उचलाल?
सरकारने याच्यामध्ये जे आहे ते दिव्यांगांचा त्यांनी ज्या पद्धतीनं हातवारे करून अपमान केलेला आहे त्या बाबतीत गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. दिव्यांगांनी सुद्धा याच्या बाबतीत आवाज उठवणं गरजेचं आहे आणि जर या बाबतीत जर कारवाई झाली नाही तर नक्कीच आम्ही पुढाकार घेऊन जे आहे तो यांच्याविषयी गुन्हा दाखल करा म्हणून मागणी करणार आहोत.
जी तृप्ती देसाईजी, आता यापूर्वी सुद्धा इंदुरीकरांच्या अनेक वक्तव्य त्यांना भोवलेली आहेत स्वतःला किंवा त्यांच्यावरती खटले दाखल झालेत, मात्र तरी सुद्धा पुन्हा एकदा कीर्तन करताना अशा प्रकारची वक्तव्य करताना थोडंसंही म्हणजे भीती वाटत नाही का की आपण जर पुन्हा असं वक्तव्य केलं तर त्याचे काय गंभीर परिणाम होऊ शकतात?
याच्या आधी मी मगाशी जसं सांगितलं, सत्ताधारी नेते असतील किंवा विरोधी पक्षातील नेते असतील, अनेक वेळेला कीर्तनाला इंदुरीकरांना बोलवलं जातं आणि म्हणूनच त्यांच्या कीर्तनाला गिर-, गर्दी जमा करणं किंवा नेत्यांना जो आहे ती पब्लिसिटी मिळते, म्हणूनच वारंवार इंदुरीकरांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणून त्यांना कायद्याचा धाकच नाहीये. वरिष्ठ नेते जे आहेत ते आम्हाला दरवेळी पाठीशी घालतात असा एक भ्रम त्यांना निर्माण झालेला आहे. त्यामुळे मला वाटतंय की त्यांच्यावर जर कडक कारवाई या संदर्भात झाली तर निश्चितच यापुढे अशा पद्धतीची वक्तव्य करायची हिंमत जे आहे ते इंदुरी करणार, इंदुरीकर करणार नाहीत.
जी तृप्ती देसाईजी, खूप धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि प्रतिक्रिया दिलीत.